नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्यच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पुर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, रत्नागिरीतील भारत शिक्षण मंडळाच्या नाटेकर गांधी कीर कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षिका मानसी चव्हाण यांना राज्यस्तरीय शिक्षणरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. यापूर्वीसुद्धा विविध स्पर्धांमध्ये त्यांनी पारितोषिकं मिळवलेली आहेत. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर साहित्य क्षेत्रात अनेक प्रबंधसुद्धा त्यांचे प्रकाशित झाले आहेत. आणि आज आपण स्टुडिओमध्ये त्यांना आमंत्रित केलं आहे आणि याविषयीच आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये. तुम्हाला हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल प्रथमतः अभिनंदन.
धन्यवाद मॅडम.
महाविद्यालयामध्ये काम करत असताना नेमका काय अनुभव आहे तुमचा?
मुळात महाविद्यालय हे माझं विश्व आहे आणि त्यामुळे इथे काम करताना मला फार आनंद होतो. माझ्या आजूबाजूला जी मुलं आहेत ती ग्रामीण भागातून आलेली मुलं आहेत आणि त्यामुळे त्यांच्यासाठी काम करत असताना खरं तर त्यांच्या पातळीवर उतरून त्यांच्या काय समस्या आहेत या जाणून घेऊन त्यांना कोणत्या प्रकारचं सहाय्य करावं लागणार आहे या सगळ्याचा अभ्यास करून आम्ही त्या मुलांपर्यंत पोहोचत असतो. केवळ मीच या दृष्टीने प्रयत्न करते असं नाही आहे, माझं पूर्ण अख्खं युनिट जे आहे ते यासाठी मदत करताना दिसतं. म्हणजे एकूणच भारत शिक्षण मंडळ जे आहे, रत्नागिरीमध्ये भारत शिक्षण मंडळाची लोकप्रियता आहेच, परंतु त्याही पलीकडे भारत शिक्षण मंडळ हे आता जगभरामध्ये जाऊन पोहोचलेलं आहे. कारण आमचे सगळे शिक्षक अतिशय मेहनतीने विद्यार्थ्यांना घडवताना दिसत आहेत आणि या पाठीमागे व्यवस्थापन, प्रशासन या सगळ्यांचा मोठा हात आहे आणि म्हणून आम्हाला त्या कॅम्पसमध्ये, त्या परिसरात गेल्यानंतर फार मोठा उत्साह मिळतो आणि कामाची ऊर्जा ही आमच्या शाळेपासूनच मुळात आम्हाला मिळते.
बरोबर.
आणि त्यामुळे अतिशय सुंदरपणे आम्ही त्या ठिकाणी अध्यापनाचं काम आणि त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आम्ही राबवू शकतो.
नक्कीच. त्याच अनुषंगाने मी तुम्हाला विचारते की विद्यार्थ्यांसाठी नेमके नवनवीन उपक्रम कोणकोणते आहेत?
आत्ता महाराष्ट्र शासनाने विद्यार्थ्यांना प्रत्येक क्षेत्रात प्रवाहात आणण्यासाठी विविध उपक्रम महाराष्ट्र शासन राबवत आहे आणि त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम मी आपल्याला सांगू इच्छिते की महावाचन चळवळ जी आहे, विद्यार्थ्यांची वाचनशक्ती जी आहे ती अधिक प्रगल्भ व्हावी, विद्यार्थ्यांच्या विचारांना चालना मिळावी यासाठी विद्यार्थ्यांनी पुस्तक परीक्षण लिहायला हवं. खरं तर आज आपण याचा अभ्यास केला तर पुस्तक परीक्षणं वगैरे विद्यार्थ्यांकडून फारशी लिहिली जात नाहीत, ती साहित्यिकांकडून लिहिली जातात.
पण मुळातच विद्यार्थी दशेमध्येच आपण विद्यार्थ्यांना अशा प्रकारे पुस्तकाचं परीक्षण लिहायला शिकवलं तर विद्यार्थ्यांमध्ये सर्जनशीलता तर त्यांच्यामध्ये वाढीस लागेलच, पण एकूणच पुस्तक परीक्षणामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश असतो, पुस्तकाचं अंतरंग काय आहे, त्याचं बहिरंग अभ्यासताना कोणकोणत्या गोष्टींचा आपण अभ्यास करायला हवा, ही दृष्टी जी आहे ती विद्यार्थ्यांमध्ये जागृत होण्याच्या दृष्टीने आम्ही महावाचन चळवळीमध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं देऊन त्याची परीक्षणं आम्ही लिहून घेतली.
अच्छा.
याबरोबरच आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या प्रकारची वाचनालयं आहेत की जिकडे आपण वळतच नाही. म्हणजे अलीकडे अशी परिस्थिती दिसते की आपण आपल्या शाळेच्या ग्रंथालयामध्ये फार कमी जातो, पण स्पर्धा परीक्षा वाढत आहेत, त्याचा अभ्यास करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं उपलब्ध असताना आपण ती वाचत नाही, अशी जर स्थिती निर्माण झाली तर ती धोकादायक आहे.
बरोबर.
आणि म्हणून किमान त्या विद्यार्थ्यांना विविध ग्रंथालयं जी आहेत त्यांची माहिती द्यावी, क्षेत्रभेटी घडवून आणाव्यात, यासाठी आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवतो. पर्यावरणाची काळजी मोठ्या प्रमाणावर घेतली गेलीच पाहिजे, कारण आपण बघतोय की रत्नागिरीचं तापमान, इतर राज्यांचं तापमान वाढतं आहे आणि त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर दिसून येतो आणि त्याचे दुष्परिणाम जे आहेत ते आपल्यालाच भोगावे लागतात.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये पर्यावरणपूरक कोणते उपक्रम आपल्याला राबवता येतील याचा अभ्यास, याचं संशोधन विद्यार्थ्यांनी स्वतः करावं आणि त्यासाठी केवळ वृक्ष लावून भागणार नाही तर त्या वृक्षांची काळजी घेतली पाहिजे. आता शासनसुद्धा हरित महाराष्ट्र, समृद्ध महाराष्ट्र ही योजना घेऊन आलेला आहे आणि त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या परिसरामध्ये असणारा लागवडीचं क्षेत्र जे आहे ते क्षेत्र त्याचा आम्ही शोध घेतो आणि त्या ठिकाणी जर वनीकरणाच्या माध्यमातून आम्हाला वृक्ष लागवड करता आली तर विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत जाणे, अशा प्रकारचे उपक्रम आम्ही राबवतो. आत्ता एक पेड माँ के नाम, तर यामध्ये आई आणि मुलगा यांचा एक फोटो अपलोड करायचा आहे झाड लावतानाचा.
अच्छा. बर.
अतिशय सुंदर उपक्रम महाराष्ट्र शासन राबवत आहे, पण ते घराघरात पोहोचले पाहिजेत आणि प्रत्येकाचा त्यामध्ये सहभाग असला पाहिजे. आमची शाळा ही त्या दृष्टीने फार मोठं सहकार्य देते आहे. त्याचबरोबरीने आमचे प्रत्येक विद्यार्थी या उपक्रमात सहभागी कसे होतील यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतो आहोत.
विद्यार्थ्यांचा सहभाग कसा असतो? त्यांना आवडतं का?
अतिशय उत्साही मुलं अतिशय उत्साही असतात. एखादी योजना आम्ही शाळेमध्ये घेऊन गेलो किंवा आपल्याला हा उपक्रम राबवायचा आहे तर प्रचंड उत्साहाने मुलं त्यामध्ये सहभागी होताना दिसतात. तो उत्साह जो आहे तो मुलांमध्ये मुळातच आहे, पण ती योजना मुलांच्या हाती आपण सोपवली की त्याचं नियोजन मुलं करतात आणि मग एका एकाकडे जबाबदारी दिल्यानंतर आपल्याला गटाचं नियोजन जे आहे त्यामध्ये अनेक मुलं सहभागी होताना दिसतात.
बर. अच्छा. म्हणजे मुलांचा उत्साह खूप चांगला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
अतिशय अतिशय चांगला,
<laughs> आणि मला वाटतं मगाशी म्हणालात तसं की त्यांची ऊर्जा बघून आपल्याला पण एक उत्साह येतो.
अतिशय उत्साह वाटतो.
हे जे सगळे उपक्रम आहेत याचा तुम्ही म्हणालात तसं की पर्यावरणाचा असेल, वाचनाचा असेल, विद्यार्थ्यांसाठी उपयोग आहेच. पण आजकाल परिस्थिती अशी दिसते की मुलांना वेळ नाही. ही एक म्हणजे किती आपण नाकारलं तरी ही वस्तुस्थिती आहे. तर यातून त्यांनी वेळ कसा काढायला हवा?
आज आजकाल तरुण पिढी जी आहे ती मोबाईलकडे वळताना दिसते आहेत आणि आपणही त्याचे ॲडिक्ट झालेलो आहोत. त्यामुळे मोबाईलला पर्याय असू शकत नाही किंवा पर्याय असलाच तर त्याचं नियोजन जे आहे ते प्रत्येकानं करायला हवं. म्हणजे मोबाईलच्या विश्वात तुम्ही वावरायला हवं, कारण ती आता काळाची गरज झालेली आहे. पण त्याचा उपयोग किती प्रमाणात करावा याच्या मर्यादा ज्या आहेत त्या प्रत्येकानं आखून घेतल्या पाहिजेत. हल्ली आपण ना रील्स बघत बसतो आणि कदाचित मला असं वाटतं ते आपलं एक बोट जे आहे ते हळूहळू हळूहळू इतकं वेगाने कार्याला लागलेलं आहे की भविष्यात त्या एकाच बोटावरती जास्तीचा भार येण्याची शक्यता आहे. तर हा सगळा वेळ जो आहे म्हणजे मोबाईलसाठी आपण किती वेळ वापरायचा हे आपण ठरवून घेऊया. विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी याचा वापर करत असताना चांगल्या गोष्टीसाठी त्याचा वापर कसा करता येईल याकडे आपण लक्ष देऊया. पालकांनी सजग राहूया, कारण आत्ता या सगळ्या मल्टीमीडिया आधुनिक युगामध्ये आपण खूप सतर्क सजग राहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून मोबाईलचा कमी वापर आणि शाळेमध्ये राबवले जाणारे उपक्रम जे आहेत यामध्ये कशा प्रकारे विद्यार्थ्यांचा सहभाग अधिकचा वाढवता येईल, विद्यार्थ्यांना अधिक कशा पद्धतीने व्यस्त ठेवता येईल याकडे पालकांनी आणि शिक्षकांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर. आणि हल्ली आपण म्हणतो की मुलांना म्हणजे लहान वयापासूनच एक मानसिक स्ट्रेस येतो. मला वाटतं हे असे उपक्रमामध्ये जर ते सहभागी झाले तर तोही त्यांचा थोडाफार कमी होऊ शकतो.
हो, अलीकडे शाळांमध्ये राबवल्या जाणाऱ्या ॲक्टिव्हिटी ज्या आहेत ना त्या मुलं फार कमी करतात आणि त्यांचे पालकच जास्ती करतात. पाठ्यपुस्तकामध्ये दिलेल्या ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या मुलांकडून होणं अपेक्षित आहे आणि त्या त्या वयोगटाला अनुसरून त्या ॲक्टिव्हिटी देण्यात आलेल्या आहेत. पण मुलं काय करतात, आपलं वेगळं काम करत बसतात किंवा लिखाणाचं काम असेल मुलं करतात आणि त्यांचे प्रकल्प जे आहेत हे त्यांचे पालक करताना दिसतात. त्यामुळे काय होतं, या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून जे संशोधक खऱ्या अर्थाने निर्माण व्हायला हवेत, ज्यातून शास्त्रज्ञ आपण घडवणार आहोत किंवा प्रकल्पाच्या माध्यमातून आपण राज्यस्तरावर किंवा देशपातळीवर जी मोठमोठी संशोधनं नेऊन ठेवणार आहोत ती या लहान मुलांकडूनच खऱ्या अर्थाने आपल्याला ती करत किंवा विज्ञानाचा जो मोठा आवाका आहे त्यामध्ये विद्यार्थ्यांना समाविष्ट करून घ्यायचा आहे. पण अलीकडे अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळे त्यामधल्या प्रॅक्टिकल गोष्टी ज्या आहेत त्या मुलांपर्यंत पोहोचताना दिसत नाहीत, किंबहुना जाणीवपूर्वक मुलं त्याकडे दुर्लक्ष करताना दिसतात. या प्रवाहामध्ये आपण मुलांना आणलं पाहिजे.
त्यासाठी काय तुम्ही वेगळे प्रयत्न करता?
ॲक्च्युली कसं आहे, विज्ञान जे आहे आपल्याकडे काही म्युझियम असतील किंवा अन्य राज्यामध्ये किंवा देशामध्ये किंवा अन्य ठिकाणी मुलं व्हिजिटला जेव्हा जातात तेव्हा त्या सायन्स टीचरनी किंवा अन्य जे काही शिक्षक असतील त्यांनी विज्ञानाविषयी मुलांमध्ये आवड निर्माण करायला हवी.
छोटे छोटे प्रयोग जे आहेत ना ते मुलांच्या हाती आपण सोपवणं अत्यंत गरजेचं आहे. अलीकडे काय होतं, कुठलीही वस्तू हाताळायला देताना आपल्या मुलाच्या बोटाला काच लागेल किंवा एखादी वस्तू पडलीच तर त्याचं फार मोठ्या प्रमाणावर नुकसान होईल, या भीतीपोटी त्या मुलाला त्या वस्तूपर्यंत किंवा त्या प्रयोगापर्यंत नेलंच जात नाही. तर असं न करता प्रयोग हे विद्यार्थ्यांनी हाताळण्यासाठी असतात आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग आपल्याला वाढवायला हवा.
तुमच्या शाळेकडून किंवा तुमच्या महाविद्यालयाकडून असे कोणते उपक्रम घेता तुम्ही?
आमच्याकडे सायन्स विभाग जो आहे त्या विज्ञान प्रदर्शनं वगैरे होतात, म्हणजे शाळा लेवलला होतात, त्यानंतर राज्यस्तरीय होतात आणि राष्ट्रीय पातळीवर होतात. या प्रत्येक टप्प्यामध्ये त्यांची निवड केली जाते. मग एकाच वयोगटाला एखादा प्रकल्प न देता प्रत्येक विद्यार्थ्याचे वयोगट जे आहेत ते वेगवेगळे असतात आणि त्यानुसार मग कोणत्या प्रकारचे प्रयोग करायचे त्याची वेगवेगळी रचना करून त्यांच्या प्रतिकृती मॉडेल्स ज्या आहेत त्या बनवण्यासाठी शिक्षक त्यांना सहाय्य करतात, मार्गदर्शन करतात. आणि आमचं कृची आगाशे प्राथमिक बालमंदिर जे आहे त्याचं गेल्या वर्षी प्रथम क्रमांक आला होता. आणि आमचे सगळे शिक्षक जे आहेत ते या दृष्टीने सजग आहेत की या सगळ्या प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सहभाग कसा वाढेल.
मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा तुमचे अनेक प्रबंध आहेत, तुम्ही कथा लिहिता, कविता लिहिता. तर या साहित्याविषयी थोडक्यात सांगा, ही आवड तुम्हाला कशी लागली आणि आता या क्षेत्रात काम करताना तुम्हाला त्या आवडीचा कसा उपयोग होतोय?
मुळातच शालेय जीवनामध्ये माझ्यावर वाचनाचे प्रचंड संस्कार झाले. मला अगदी उल्लेख करायला आवडेल की आमच्या बिसुरे मॅडम होत्या कासार्डे हायस्कूलमध्ये, त्यांची प्रचंड छाप माझ्या मनावर होती. अतिशय सुंदर शिकवायच्या त्या. मार्कड सर आम्हाला सायन्स शिकवायचे, त्यामुळे सायन्सचा प्रत्येक भाग जो आहे तो मला पाठ असायचा. इतिहास शिकवणारे काळे सर होते, ते आम्हाला हिंदीही शिकवायचे, अतिशय उत्कृष्ट शिकवायचे. शेख सर आम्हाला बीजगणित, भूमितीसारखे विषय शिकवायचे. म्हणजे शालेय जीवनामध्ये माझ्या मनावर अभ्यासाचा एवढा प्रचंड पगडा पडला की मी वाचन किडा झाले किंवा अभ्यास किडा झाले. आणि त्यामुळे इयत्ता 7वी 8वीमध्येच मृत्युंजय अशी मोठी जी पुस्तकं आहेत, ययातीसारखी पुस्तकं माझी त्याच काळात वाचून झालेली होती. आणि आजही मला असं, मी जेव्हा मुलांना बघते तेव्हा या वाचनाकडे मुलं वळताना मला दिसत नाही, त्यावेळेला मला आश्चर्य वाटतं. कदाचित त्याचाच इम्पॅक्ट असू शकेल की मला साहित्याची माझ्या मनामध्ये आवड निर्माण झाली. खरं तर माझा आवडता विषय गणित, मराठीकडे काही वळावं वगैरे असा मुळात हेतूच नव्हता, पण जे संस्कार मनावर होतात तेच कुठेतरी कदाचित वृद्धिंगत होत असतील आणि त्या अनुषंगाने मग मी मराठी या विषयाकडे वळले. शालेय जीवनामध्ये सुद्धा मला समयसूचकता, वादविवाद स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा अशा अनेक स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांकाची पारितोषिकं मिळाली. आज जवळपास माझ्याकडे 350पेक्षा जास्त प्रमाणपत्र आहेत आणि फार कौतुक शाळेमध्ये होत होतं आणि हे सगळं श्रेय जे आहे ते माझ्या शिक्षकांचं होतं.
बापरे!
मराठीचे जे कुचेकर सर आहेत त्यांच्यामुळे मला मराठीची प्रचंड माझ्या मनामध्ये आवड निर्माण झाली आणि ते मला नेहमी म्हणत, मुक्ताई म्हणत, म्हणजे मुक्ताई या शब्दात सगळंच आलं. त्यामुळे ती जी मुक्ताई आपल्या डोळ्यासमोर जी मुक्ताई आहे तिची काही बरोबरी आपण नाही करू शकत, पण मुक्ताईचा कुठेतरी एक अंश आपल्यामध्ये यावा असं मला सातत्याने वाटत असल्यामुळे मी साहित्याकडे हळूहळू वळायला लागले. माझं वाचन हळूहळू त्या दृष्टीने वाढत गेलं आणि निबंधामध्ये एक प्रकारचा हातखंडा माझा निर्माण झाला. आणि मला आठवतंय, मी BAमध्ये जेव्हा होती तेव्हा एक राज्य शासनाची मोठी स्पर्धा होती आणि लोकशाही या विषयावर त्यावेळेला लिहायचं होतं. त्यामध्ये मला राज्याचं पहिलं पारितोषिक मिळालं आणि तो माझ्यासाठी खूप मोठा आनंदाचा क्षण होता.
अरे वा! जेव्हा पुरस्कार एखादा प्राप्त होतो तेव्हा अर्थातच खूप आनंद होतोच, म्हणजे आपण केलेल्या कामाचं चीज होतं कुठेतरी, पण एक जबाबदारी पण येते असं वाटतं.
नक्कीच. समाजामध्ये अनेक गोष्टींची दखल घेतली जाते. तसंच पुरस्कार जेव्हा आपल्याला मिळतो त्यावेळेला आपण करत असलेल्या कामांची कोणी ना कोणी दखल घेत असतं. मला हा पुरस्कार मिळण्यामागे श्री प्रकाश आंबेरकर म्हणून सर आहेत आणि त्यांनी माझ्या नावाची शिफारस केली. त्यावेळेला त्यांना माहीत नव्हतं की म्हणजे माझं इतकं शिक्षण झालेलं आहे, पण त्यांनी माझं काम जे आहे ते पाहिलेलं होतं. ते ग्रंथालय अधिकारी आहेत. मला आपल्याला सगळ्यांना सांगायला आवडेल की शिक्षण घेत असताना मी खूप पदव्या मिळवलेल्या आहेत आणि त्या पाठीमागे माझ्या आईवडिलांची इच्छा होती की आपली मुलगी हुशार आहे आणि तिने उच्च शिक्षित असावं, म्हणून मग मी MA Marathi, MA economics, MA इतिहास, MA Hindi असं पदव्युत्तर शिक्षण मी 4 विषयामध्ये केलं.
अरे वा!
त्यानंतर मग मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शासकीय अध्यापक महाविद्यालयामध्ये मी B.Ed.ला पहिली आले होते. त्याही अगोदर 2002मध्ये 12वीला मराठी या विषयामध्ये मी गुणवत्ता यादीमध्ये कोल्हापूर बोर्डात पहिली आलेले होते.
अरे वा!
BA मी पहिली आले, M.Ed.ला मला डिस्टिंक्शन मिळालं. मग MPhil exam जी आहे ती मी उत्तीर्ण झाले आणि त्यानंतर 2018ला माझं सेट क्लिअर झालं आणि आत्ता 2025मध्ये मी विधी पदवी जी आहे LLB तीसुद्धा मी पूर्ण केली. मला शिक्षणाची मुळातच प्रचंड आवड असल्यामुळे शिक्षणाचा हा प्रवाह जो आहे तो मी खंडित होऊ दिला नाही आणि अजूनही मला खूप शिकायची इच्छा आहे.
वा!
आणि शिकण्याची इच्छा केवळ एवढ्यासाठीच आहे की आपल्याला प्रचंड प्रमाणात ज्ञान असलं पाहिजे. अनेक विषयांचं अज्ञान आपल्यामध्ये असतं आणि अज्ञानापोटी आपण समाजामध्ये कुठेतरी मागे पडताना दिसतो किंवा चुकीची वक्तव्य आपल्याकडून केली जातात. त्यामुळे मला असं वाटतं आपण नेहमीच बरोबर असतो असं नाही, पण जे बरोबर आहे ते सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे.
बरोबर.
त्यामुळे असे पुरस्कार जेव्हा मिळतात ना, तेव्हा जबाबदाऱ्या ह्या खूपच वाढलेल्या असतात, कारण समाजाकडून आपल्याबद्दलच्या अपेक्षा वाढलेल्या असतात आणि त्याची परिपूर्ती करणं ही आपली जबाबदारी असते.
तुमचं एकंदरीतच शिक्षण पाहता म्हणजे खूप आनंद झालाय की इतकं शिक्षण तुम्ही घेताय, त्याचा उपयोग करताय आणि अर्थातच त्याचा उपयोग मुलांसाठी सुद्धा होतोय. मुळात हे सगळं जे घडलं ते तुमच्या वाचनाने घडलं असं तुम्ही म्हणताय आणि अनेक प्रकारचं साहित्य तुम्ही लिहिलंय, तर त्याविषयी थोडंसं.
मला कविता वाचनाची आणि कविता लिखाणाची आवडच होती, त्यामुळे मी छोट्या मुलांसाठी बऱ्याच कविता लिहिलेल्या आहेत, जसं की चांदोबा, राजवाडा, अशा छोट्या छोट्या किंवा पावसाची गाणी, अशा प्रकारच्या मी कविता लिहायला सुरुवात केलेली होती. मग हळूहळू समाजातले काही विषय घेऊन मी लिहायला लागले, जसं की हक्काचं घर किंवा पाणी टंचाई आपल्याला जी जाणवते त्याविषयी मी लिहिलं. आणि हा सगळा परिणाम जो आहे तो वर्तमानपत्रांचा होता, कारण वर्तमानपत्राच्या माध्यमातून वेगवेगळ्या बातम्या कानांपर्यंत येत होत्या, वाचायला मिळत होत्या. आणि मग आपल्या मनामध्ये जो समाजाविषयीचा भाव असतो, आता त्यासाठी आपण कुठेतरी उपयोगी पडणं अत्यंत गरजेचं आहे. मग यासाठी आपल्याला काय करता येईल, त्यातून काही उपाययोजना आपल्याला मांडता येतील का, त्या लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल का, म्हणजे या तळमळीपोटी मी पहिल्यांदा लिहायला लागले आणि हळूहळू मग मदतकार्य करण्यासाठी मी उतरले. त्यावेळेला मग उस्मानाबाद या ठिकाणी जेव्हा मोठ्या प्रमाणावर दुष्काळ पडला होता, त्यावेळेला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी निधी गोळा करावं असं जेव्हा आवाहन आलं तेव्हा आम्ही मोठ्या प्रमाणावर निधी गोळा केला आणि मग मला एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून पहिला पुरस्कार देण्यात आला. माझं शिक्षण आणि त्यानंतर मी आता निवेदनाचं काम करते, मुद्रित शोधनाचं काम करते, वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट असतील तर ते मी लिहिण्याचं काम करते. असं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये माझा वावर असल्यामुळे एक कर्तबगार स्त्री म्हणून मला 2018 सालीचा पुरस्कार जाहीर झाला. त्यानंतर राज्यस्तरीय कविता लेखन स्पर्धा लांजा वरिष्ठ महाविद्यालयाने एक 22 चित्र आमच्या डोळ्यासमोर ठेवलेली होती. त्यातला एक विषय निवडायचा, चित्राचा विषय निवडायचा आणि त्यावर कविता लिहायची. मला राज्यस्तरीय प्रथम पारितोषिक त्यामध्ये मिळालेलं होतं. मी शेतकरी अशी कविता, ती फार सुंदर कविता त्या चित्राच्या माध्यमातून तयार झाली आणि राज्याचं पहिलं पारितोषिक मला मिळालं.
त्या कवितेविषयी थोडंसं.
भुईवर उगू सोनं चल र माझ्या सर्जा राजार, शेतकरी मी बाप तुझा जू मानेवरी हाती नांगर, चल र माझ्या सर्जा राजार, चल र माझ्या सर्जा राजार. अशा पहिल्या दोन ओळी मी त्या लिहिल्या आणि एकूणच कसं भुईमधून उगवू सोनं अशी ती संकल्पना त्या चित्राच्या माध्यमातूनच तयार झाली आणि मलाही फार आनंद झाला या गोष्टीचा की इतकी सुंदर कविता आपल्या हातून लिहिली गेली.
बरोबर.
अनेक कथासुद्धा मी लिहिल्या. आता कथा लिहित असताना आजूबाजूचे लोक जे आहेत त्यांचा अभ्यास करावा लागतो. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची लोकं असतात, कष्टकरी, कामकरी स्त्रिया असतात किंवा आता आपण पाहतो शहरी भागामध्ये दगदग करणाऱ्या स्त्रिया असतात, प्रचंड ओढाताण असते. अशा वेळेला त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपणं आणि त्यांचा सगळा तो ओढग्रस्त संसार पाहणं आणि त्या माध्यमातून लिहत राहणं असा एक वेगळ्या प्रकारचा आनंद जो आहे तो मला या कवितांच्या माध्यमातून मिळाला, कथांच्या माध्यमातून मिळाला आणि मी त्या लिहत गेले आणि त्याचं समाजस्तरावर फार कौतुक झालं. माझ्या कुटुंबातील मंडळींना सुद्धा याचा आनंद झाला आणि खरं सांगायचं तर माझे पती मंगेश चव्हाण यांचा प्रचंड पाठिंबा मला त्यासाठी आहे. माझं संपूर्ण शिक्षण त्यांनी केलं आणि कुठल्याही कामामध्ये मला त्यांनी पहिलं प्राधान्य दिलं. त्यामुळे नेहमी मला असं वाटतं की स्त्रीचा खऱ्या अर्थाने सन्मान जर घरामध्ये झाला तर तो समाजामध्ये केव्हाही व्हायला हरकत नाही किंवा तो होतोच.
वा, नक्कीच.
आणि मग ती जी परंपरा जी आहे स्त्री सन्मानाची ती समाजामध्ये जागृत व्हायला लागते आणि मग अशा प्रकारचे पुरस्कार आपल्याला मिळतात. याचं सगळं श्रेय जे आहे ते आपल्या कुटुंबापासून सुरू होतं आणि ते आपल्या आजूबाजूच्या अवतीभोवतीच्या लोकांपर्यंत जाऊन पोहोचतं. म्हणजे यामध्ये सगळ्यांचा वाटा असतो.
बरोबर. म्हणजे अगदी योग्य बोललात तुम्ही की कुटुंब स्त्रीचं तिच्या पाठी असणं म्हणजे तरच ती म्हणजे गगनभरारी घेऊ शकते.
नक्कीच, नक्कीच.
भविष्यात काही योजना आहेत तुमच्या?
आता मी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, मी कविता लिहिते, कथा लिहिते, तर अशी काही पुस्तकं जी आहेत ती प्रकाशित मी करावीत असं मी बऱ्याच वेळा ठरवलं, पण ते माझ्या हातून झालेलं नाही. पण भविष्यामध्ये ही पुस्तकं प्रकाशित करण्याचा माझा मानस आहे आणि नक्कीच ही पुस्तकं लोकांना आवडतील, कारण लोकांचे विषय घेऊन लिहिलेल्या कविता, कथा या लोकांना वाचायला आवडतील. कारण कुठेतरी आपलं अंतरंग किंवा आपलं मन आपणच वाचत जातो ना, तेव्हा आपल्याला कळतं की आत्ता आपल्याकडून काय राहून गेलंय, अधिकचं काय आपल्याला करता येईल किंवा आपण आपली प्रगती साधत असताना कोणत्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत. म्हणजे त्रुटी, दोष, उणिवा यांच्यासह आपल्याकडे असणारे गुण जे आहेत किंवा अधिकच्या कोणत्या गोष्टी आपल्याकडे व्याजी स्वरूपामध्ये आहेत याचा जर आपण अभ्यास केला किंवा लोकांना तो करायला आवडेल माझ्या कविता कथांच्या माध्यमातून, आणि मला वाटतं की लोक याचा नक्कीच स्वीकार करतील.
बरोबर.
आणि मग जर हे समाजाला आवडायला लागलं की मग आपली लेखणी जी आहे ती धारदार होत जाते आणि हा प्रवास जो आहे तो अखंड होतो, तो थांबत नाही.
बरोबर. खरं आहे. आणि एक खूप चांगली गोष्ट आहे की तुमचं हे जे सगळं काम आहे ते शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहे आणि तुम्ही म्हणालात तसं सुरुवातीला की विद्यार्थ्यांची ऊर्जा तुमच्यासोबत आहे.
नक्कीच. मी आजही तुम्हाला मॅडम सांगायला मला आवडेल की विद्यार्थी प्रिय शिक्षिका म्हणून माझी आज ओळख आहे. विद्यार्थी प्रचंड माझ्यावर प्रेम करतात आणि मनातली कुठलीही गोष्ट सांगताना विद्यार्थ्याच्या मनामधला भाव जो आहे तो दडलेला आहे असं मला मुळीच वाटत नाही. अगदी खुलं किताब जसं असतं ना, तशी मुलांची उघडी मनं जी आहेत ती व्यक्त होताना दिसतात, याचा मला खूप आनंद आहे. ती खुल्या मनाने मला सांगतात की मॅडम, मला अशा प्रकारची अडचण आहे आणि मी त्यांना सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न करते.
जेवढे शिक्षक मनमोकळे वागतील तेवढी मुलं त्यांच्याशी मनमोकळं वागू शकतील.
म्हणजे मला वाटतं आंतरक्रिया हा शब्द जो आहे ना, तो त्यासाठीच बनलेला आहे की आपली आंतरक्रिया इतकी क्लिअर पाहिजे की शाब्दिक देवाणघेवाण जी आहे ती जर स्पष्ट असेल तर कुठलाही अडसर त्यामध्ये जाणवणार नाही.
बरोबर.
आणि मुलंही स्वच्छंदी असतात, ती दिलखुलासपणे आपल्याशी बोलतात, पण कुणाशी नेमका आपण संवाद साधावा, कुणाशी बोलावं हे मुलांना अचूक माहीत असतं. आणि मला असं वाटतं की माझं संपूर्ण आयुष्य हे विद्यार्थ्यांसाठी खर्ची व्हावं आणि माझ्या जीवनाचा अखेर जो आहे तो सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये व्हावा, म्हणजे मला ते आवडेल.
किती छान. मला वाटतं ह्याच पॉझिटिव्ह नोटवरती आज आपण इथे थांबूया. आज तुम्ही इथे आलात, खूप छान गप्पा मारल्यात सर्वांशी, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे मी आपले आभार मानते. तुमच्या भविष्यातल्या सगळ्या योजनांसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
Thank you madam, मी आभारी आहे आपली.